4 तारखेनंतर नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान नसतील. आव्हाडजी, आज जशी तुम्ही ही खोटी नोटीस फाडली, उद्या आपण त्यांनाच फाडू, असा घनघनाट उद्धव ठाकरे यांनी ठाण्यात झालेल्या महाविकास आघाडीच्या जाहीर सभेमध्ये केला आहे. यावेळी व्यासपीठावरती संजय राऊत, सुप्रिया सुळे, मुझफ्फर हुसेन, जितेंद्र आव्हाड, राजन राजे इत्यादी अनेक नेते उपस्थित होते. मागील अनेक दिवस नरेंद्र मोदी राज्यात भाषण देत फिरत आहेत, मात्र ते गायीची भाषा बोलत आहेत ना की महागाईची? शरद पवार यांनी छोटे पक्ष काँग्रेसमध्ये विलीन होतील असं वक्तव्य केल्यावरती भाजपाने लगेचच सुरू केले. शिवसेना स्वतः विलीन होईल असं गेली 25 वर्ष शिवसेना भाजपासोबत होती तेव्हा विलीन नाही झाली, मग आता का विलीन होईल असा टोला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी डोंबिवलीतील प्रचार सभेदरम्यान भाजपाला लगावला. ठाण्यातील गडकरी रंगायतन समोरील रस्त्यावर भरगच्च सभेत महाआघाडीचे उमेदवार राजेंद्र विचारे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये ठाकरे बोलत होते. म्हणे मला आदित्यला मुख्यमंत्री करायचंय, पवार साहेबांना सुप्रियाला मुख्यमंत्री करायचंय असल्याचा आरोप करून आमची घराणेशाही काढता. शिवसेना प्रमुखांची घराणेशाही तुम्हाला चालत नाही. ज्या प्रमोद महाजन यांनी भाजपाची पाळंमुळं रोवली त्यांची मुलगी पूनम महाजन हिचं तिकीट तुम्ही का कापले, कारण द्या, असा सवाल ठाकरेंनी केला. प्रत्येक सभेत मोदी रामाचा जेवढा जप करत नाही तेवढ्या माझ्या नावाचा जप करतात. राजकारणातील वाद विवादावरती बोलण्यापेक्षा तुम्ही महागाईवरती का बोलत नाही? 400 पारचा नारा देताना गॅसचा भाव 400 पार झाला, लसूणचा भाव 400 पार झाला, याचं तुम्हाला काही वाईट वाटत नाही, असा टोला ठाकरेंनी मोदींना लगावलाय. भाजपला पोरं होत नाही त्याला आम्ही काय करणार? तुम्हाला पोरं होत नाही त्यामुळे दुसऱ्यांची पोरं घेऊन ती कडेवर खेळवता, अशी टीका त्यांनी भाजपावरती केली आहे. मोदी, अजून 2 वर्षांनी तुम्ही 75 वर्षाचे व्हाल, तेव्हा तुमच्याच म्हणण्याप्रमाणे तुम्ही राजकारण सोडणार आहात. मला सांगा, तुमच्यानंतर भाजपात कोण आहे का? उद्या हीच भाजप फुटायला वेळ नाही लागणार. मोदी एकदा आम्हाला नकली सेना म्हणतात, दुसरीकडे डोळा मारतात आणि तिसऱ्यांदा नकली संतान म्हणतात. हा शिवसेना प्रमुखांचा अपमान नाही का? मी जाहीर सांगतो, जे आम्हाला नकली म्हणतात ते बेअकली आहेत. नकली आम्ही नाही तर तुम्हीच आहात. तर तुमच्या पक्षात बघा सगळे बाहेरचे लोक आणून गर्दी केली आहे. ओरिजिनल भाजपा कुठं आहे, असा टोला यावेळी त्यांनी लगावला आहे.
पण आता देशाची लढाई आहे म्हणून मी देशभक्त हा शब्द वापरला. तर या आता गद्दारांचा चेहरा पाहिला तुम्ही, मी सांगितलं बंद कर रे, हे गद्दार नकोत मला आता. त्यांच्याकडनं झालेली स्तुती पण नको आणि त्यांचे चेहरे पण नकोत. मग यांनी सुरू केलं, हे बघा काँग्रेस बरोबर गेले आणि हिंदू शब्द बोलायला विसरून गेले. मग त्यांना मी विचारतोय, हिंदू काय देशभक्त नाही आहेत काय? आणि तुम्ही सुद्धा कोण आहात? तुम्ही नमो भक्त आहात, तुम्ही थोडीच देशभक्त आहात. हे सगळे जे आता फिरतायत सगळीकडे, हे तसं पाहिलं तर नमो रुग्ण आहेत, कारण यांना खरं काय ते दिसतच नाहीये.
तुमच्या समोर आता प्रश्न आहे. आपल्याकडे येण्याच्या आधी मी डोंबिवलीमध्ये गेलो होतो. काय कोणास ठाऊक, 2 दिवसापूर्वी सभा होती, त्याही वेळेला वादळ झालं. मधले 2 दिवस चांगले गेले. आज डोंबिवलीत पोहोचलो, परत तिकडे तुफानी पाऊस, इकडे पण पाऊस झालाय. म्हटलं कोण परत गुवाहाटीला गेलं की काय रेडा कापायला, यांची सभा होऊ नये म्हणून. पण त्यांना कल्पना नाही, तुम्ही किती रेडे कापले तरी आम्ही सुद्धा काय कमकुवत आशीर्वाद घेऊन जन्माला नाही आलेलो. आणि महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय, बहुतेक जिथे जिथे गद्दारी झाले तिथे लोक, नवीन लोक येत आहेत आणि मला सांगतात की साहेब, आम्ही यांच्यामुळे शिवसेनेत येत नव्हतो. म्हटलं बरं झालं, सडलेली पानं झडली ती बरं झालं, सडलेली पानं आहेत. आणि मला राजन तुमचं जाहीर कौतुक करायचंय की तुमच्या वाटेला येतोस का विचारायला कोणी गेलं नाही, नाहीतर तुम्हाला सुद्धा खोक्यांची ऑफर झाली असती. याला निष्ठा म्हणतात, याला शिवसेना प्रमुखांचा आणि आनंद दिघेंचा शिवसैनिक म्हणतात. भारत माता म्हणजे आहे तरी काय? हे इकडे चित्र आहे, ते भारत मातेचं चित्र आहे. काय भारत माता फक्त चित्रामध्ये? माझी भारत माता समोर जिवंत तुमच्याकडनं अपेक्षा करते, आक्रोश करते. शेतकरी आक्रोश करताय, महिला आक्रोश करताय. गुजरात जर का पाकिस्तानमध्ये नसेल तर काय मणिपूर पाकिस्तानमध्ये? मग ती तिथे ज्या काय महिलांच्या धिंड काढल्या गेल्या ती भारत माता नाहीये. नुसतं आपलं काहीतरी राष्ट्रत्वाचं प्रेम आणायचं. अहो मोदीजी, तुमचे सगळे जण हे स्वातंत्र्य लढत होते कुठे? आणि भारत मातेचं प्रेम तुम्ही आम्हाला शिकवता. आम्ही जनतेमध्ये जेव्हा जातो, एक तर हे जेव्हा फिरतात संपूर्ण लवाजमा असतो यांच्याबरोबर. आपले शिवसेना प्रमुख जे बोलायचे की निवडणूक आल्यानंतर कोणी पंतप्रधान पंतप्रधान असता कामा त्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि देशात राष्ट्रपती राजवट लागली पाहिजे. कारण तुम्ही पंतप्रधान म्हणून फिरणार, तुम्ही देशाचे पंतप्रधान, तुमच्या पक्षाचा प्रचार करणार. मग इकडे येऊन तुम्ही गद्दाराचा प्रचार करणार असाल तर माझ्या राजांचा प्रचार का नाही करायला? तुम्ही देशाचे आहात ना, गेल्या वेळेला राजांनी सुद्धा तुम्हाला पाठिंबा दिला होता. पण तुम्ही सगळा लवाजमा म्हणजे येतील विमानाने आले तर एअरफील्ड बंद, रस्त्याने जाणार तो रस्ता बंद. काल कल्याणमध्ये होते, कल्याणमध्ये अघोषित बंद. त्याच्याहून जास्त लज्जास्पद गोष्ट, काल मुंबईमध्ये त्यांचा जो रोड शो झाला, त्या रोड शो मध्ये त्याच्या 2 दिवस आधी ती जी दुर्घटना घडली होती, जे मोठं होर्डिंग पडलं होतं, त्याच्या खाली अजूनही माणसं अडकले असं म्हणतात, बचाव कार्य अजूनही सुरू आहे. त्याच भागामध्ये थोडंसे 2 गल्ल्या सोडून मोदीजी तुम्ही कसला तमाशा केला? कोणाला तुम्ही शो केला? कसला शो केला? तुमच्या अहंकाराचा शो केला? एवढी निर्दयता तुमच्यात आली कुठून?
आणि त्याही पेक्षा भयंकर आणखी अचानक मेट्रो बंद करून टाकल्या, अचानक तिथले रस्ते बंद करून टाकले. तिथल्या महिला सुद्धा अशा चिडल्या, त्या म्हणाल्या आम्ही काही झाले तरी यांना मत नाही देणार, आता अजिबात देणार नाही. अनेक महिला ज्या घरी निघाल्या त्या घरी त्यांची बाळं वाट बघत होती, ते म्हणाले आम्ही करू काय, आमचे सगळे जाण्याचे मार्गच बंद केले, ह्यांना बघून आम्ही करू काय? टीव्हीवरती दिसतात ना, काय फरक काय पडतोय? टीव्हीवरती बघितले काय आणि समोर बघितले काय, फरक काय पडतोय?